काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, चांगभल गाताना डोळ्यात पाणी. काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, चांगभल गाताना डोळ्यात पाणी. तिने गरिबाचे इथे फिरे अनवाणी,
तिने गरिबाचे इथे फिरे अनवाणी.
गोड किती बघताळी उचलाया.
जे स्लोगन पाहिले की खरंच काळाची गरज आहे. बदलापूरची घटना असेल, निर्भया असेल, अशा भरपूर घटना दरवर्षी काही ना काही कुठे ना कुठे घडत असतात आणि नक्कीच काळाची गरज आहे.
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी.
कोर्टामध्ये काही फायदा नाही आहे. कोर्टामध्ये केस लढवतात, केस चालते, काही काळाने ते बलात्कारी असू या कसे असू, निर्दोष बाहेर येत आहे.
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी.
आपल्या नजरेमध्ये बलात्कार प्रमाण कसं थांबेल?
ते शासनाने त्याला काहीतरी बंधनकारक कारवाई करायला पाहिजे अशी शासनाला विनंती माझी.
देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी.
पेंटिंग काढून देखावा सादर केलेला आहे. तर सगळ्या पालकांनी त्यांच्या लहान मोठ्या मुलांना इथं घेऊन यावे मंडळामध्ये.
देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी.
सर, आज मंडळाला भेट दिली, काय सांगाल?
आज मी बाजारपेठ पोलीस स्टेशनला नवीनच नुकता चार्ज घेतलेला आहे. बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये 103 मंडळं बसलेले आहेत टोटल. त्यातले 45 मंडळे सार्वजनिक मिरवणुकीत सहभाग घेणार आहे. प्रत्येक ठिकाणी बघितल्यानंतर खूप आनंद वाटला. तसेच आज रामराज्य मित्र मंडळ गणेश मित्र मंडळाला भेट दिली. भेट दिल्यानंतर खरंच कुतूहल आणि आनंद याच्यासाठी वाटला की सर्वात जास्त पारितोषिक आणि प्रशस्तीपत्र आणि प्रथम, दुय्यम, तृतीय असे त्यांना भेटलेले प्रशस्तीपत्र आणि पारितोषिक पाहून खरंच वाटलं की नक्कीच या मंडळाने त्यांची पिढ्याने पिढ्या म्हणा, नाहीतर आपण म्हणतो ना पहिली पिढी, दुसरी पिढी, तिसरी पिढी अशी परंपरा चालू ठेवलेली आहे. आणि जे स्लोगन पाहिले की खरंच काळाची गरज आहे. बदलापूरची घटना असेल, निर्भया असेल, अशा भरपूर घटना दरवर्षी काही ना काही कुठे ना कुठे घडत असतात आणि नक्कीच काळाची गरज आहे आणि नक्कीच त्यांनी वेगवेगळ्या स्लोगनमार्फत समाजाला एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. रामराज्य गणेश मंडळाला मी नक्कीच अभिनंदनही करेल आणि शुभेच्छाही देईल की त्यांनी असेच कार्य भविष्यातही करत राहावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी जवळजवळ गणपती स्थापन झाल्यापासून 35 ते 40 वर्षापासून रामराजा मंदिराचा जनजागृती कार्यक्रम दरपाई करतो आणि जनताला जागृत करतो की हुशार व्हा, काहीतरी शिका. जो मी काही दाखवतो त्याला मला प्रतिसाद जनतांनी द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि मी जो काही हे जो दाखवलं त्यांना बार बार विनंती करू आणि काहीतरी जे सुधार आणा अशी विनंती माझी आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतामध्ये जे चुकीचे कृत्य घडते बलात्कारविषयी, हे याच्यावर कठोर कायदा निर्माण व्हावा. आम्ही ते दाखवायचा प्रयत्न केलेला आहे आमच्या मंडळातून की कुठल्या प्रकारे कायदा कसा आहे किंवा कुठल्या मुलीवर कसा अन्याय अत्याचार होतोय किंवा मुलगी कुठल्या मार्गाने सुसाईड करायला प्रयत्न करते. त्याच पद्धतीने सरकारने खूप महत्त्वाचं आहे की त्याच्यावरती कठोर कारवाई म्हणजे काय, जो कोणी बलात्कारी असेल त्या बलात्काराला जसं पूर्वी शिवाजी महाराजांच्या काळात जशी शिक्षा व्हायची तशी शिक्षा दिली पाहिजे. कोर्टामध्ये काही फायदा नाही आहे. कोर्टामध्ये केस लढवतात, केस चालती, काही काळाने ते बलात्कारी असू या कसे असू निर्दोष बाहेर येत आहे, याच्यात काहीच महत्त्व नाही आहे. तुम्ही डायरेक्ट पब्लिकच्या हवाले करून द्या, पब्लिक जे करीन ती पूर्व दिशा. ह्या पद्धतीने जसं पूर्वी शिवाजी महाराजांच्या काळामध्ये हात आणि पाय वेगळे वेगळे करून चौकटी करून टाकायचे, त्या पद्धतीने 2-4 जणांना बी शिक्षा दिली तर याच्यावरती काहीतरी कठोर निर्णय होईल असा आमचा प्रयत्न आहे.
की आमच्या छत्रपती शिवाजी महाराज नगरमध्ये आम्ही रामराज्य गणेश मंडळाने हे सामाजिक संदेशचा हा पेंटिंग काढून देखावा सादर केलेला आहे. तर सगळ्या पालकांनी त्यांच्या लहान मोठ्या मुलांना इथं घेऊन यावे मंडळामध्ये, की जेणेकरून आपल्या लहान लहान मुलांना इथून घेऊन या. आम्ही जो उपक्रम दाखवलेला आहे त्या उपक्रमपासून लहान लहान मुलं काहीतरी हे बघून शिकीन. आजकालचे मुलं काय झालेले, फक्त मोबाईलमध्ये व्हिडिओ पाहता, लहान लहान पोरं पण मुलींबद्दल छेडखान करा लागलेले, त्यांचे विचारधारा चुकीच्या पद्धतीने, त्यांची जी मानसिकता आहे ती एकदम चुकीच्या पद्धतीने होत जाती आहे. म्हणून आपल्या जितके पण भुसावळकरांचे पालकधारक आहे त्यांच्या मुलांना घेऊन या, ही आपणास कडकडीची विनंती.
हे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. अरे मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
हे मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे. अरे मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज गणपती माझा नाचत आला. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज गणपती माझा नाचत आला.
हा सुख करता हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची, जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस जाऊं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
देव मोरया गातो तुझे गुणगान, वाट नवी चालाया दे तू शक्तीचं वरदान. तुझ मिळत कोटी जगाला माझ्या मनीची ठेवी जाण, घेऊन बसा भरतीचा चालू बाप्पा मोरया. देव मोरया गातो तुझे गुणगान, वाट नवी चालाया दे तू शक्तीचं वरदान. तुझ मिळत कोटी जगाला माझ्या मनीची ठेवी जाण, घेऊन बसा भरतीचा चालू बाप्पा मोरया.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.